इगतपुरी येथील अवैध क्रेडिट कार्ड रक्कम कर्ज रिकव्हरी करणाऱ्या कॉल सेंटरवर नाशिक ग्रामीण पोलिसांनी कारवाई करत 24,32,000 रुपये किमतीचे कम्प्युटर, लॅपटॉप, मोबाईल आणि सिम कार्ड जप्त केले. नाशिक ग्रामीण पोलीस हद्दीत अवैधरित्या चालविण्यात येणारे विविध कॉल सेंटरची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत सूचना नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्याकडून देण्यात आल्या. इगतपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सारिका हिराव यांना त्यांच्या पथकाला मिळालेल्या माहितीनुसार मीनाताई ठाकरे संकुल इगतपुरी येथे अवैधरित्या चालणाऱ्या कॉल सेंटरवर छापा टाकत कारवाई करण्यात आली आहे. यामध्ये नरेंद्र भोंडवे, पारस भिसे या दोघांना ताब्यात घेण्यात आलं आहे. त्यांच्याकडून 24,32,000 रुपये किमतीचे कम्प्युटर, लॅपटॉप, विविध कंपन्यांचे मोबाईल फोन, सिम कार्ड असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या ठिकाणी 40 ते 50 कर्मचारीही काम करत असल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. कर्मचारी अवैधरित्या कर्ज खातेदारांचा वैयक्तिक डाटा संकलित करत असल्याचंही पोलीस तपासात उघड झालंय. या कॉल सेंटरला स्थानिक नगर प्रशासनाचा वैध परवाना नसल्याचं निदर्शनात आलंय. या कॉल सेंटरवर RBL, HDB finance, Pro finance यांची कर्ज वसुलीकरता काम करत असल्याचंही पोलीस तपासात उघड झालंय. या गुन्ह्याचा तपास Nagesh Mohite cyber police station करीत आहेत. सदरची कारवाई नाशिक जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांच्या सूचनाप्रमाणे सारिका अहिराव, इगतपुरी पोलीस स्टेशन, स्थानिक गुन्हे शाखेचे रवींद्र मगर, नागेश मोहिते, गणेश परदेशी, निलेश देवरात, विनोद गोसावी, अभिजित पोटीचे, राहुल साळवे, पाराजी वाघमोडे, दिगंबर थोरात, परीक्षित निकम, तुषार खालकर, सुनील धोरकट या सर्वांनी संयुक्तिकपणे ही कारवाई केली आहे. Star 24 fast न्यूजसाठी माधव खाबिया, सागर गांगुर्डे सह विशाल रोकडे, इगतपुरी.